लोकसभा निवडणुकीसाठी भाजपने दुसरी यादी काल जाहीर केली आणि त्या यादीमध्ये डॉक्टर सुजय विखे पाटील यांचं नाव आल्यामुळे त्यांच्या समर्थकांनी एकच जल्लोष केला आणि त्यांचा जीव भांड्यामध्ये पडला, कारण की गेल्या काही दिवसापासून चाललं होतं की डॉक्टर सुजय विखे पाटील यांना उमेदवारी भेटणार का नाही भेटणार, अनेक बातम्या या निगेटिव्ह येत होत्या आणि काल यादीमध्ये त्यांचं नाव आल्यामुळे सर्वांनीच सुटकेचा निश्वास सोडला. नमस्कार, मी सागर दुस्सल, nagarsangharsh न्यूजच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपकडून बुधवारी संध्याकाळी महाराष्ट्रातील वीस उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली. यात अहमदनगर दक्षिण मतदारसंघातून डॉक्टर सुजय विखे यांनी उमेदवारी मिळवण्यामध्ये बाजी मारली. या निमित्ताने विखे कुटुंबियाचे दिल्लीतील वजन पुन्हा एकदा सिद्ध झाले. पण डॉक्टर सुजय विखे यांना उमेदवारी देण्यावरून पक्षांतर्गत होत असलेल्या नाराजी नाट्यावर यामुळे पडदा पडला आहे. आता सर्व नाराजी विसरून पक्षाने दिलेल्या उमेदवारीचे काम सगळ्यांना करावे लागणार आहे. खासदार डॉक्टर सुजय विखे यांची उमेदवारी जाहीर होताच त्यांच्या समर्थकांनी फटाके वाजवून दिवाळी साजरी केली.
आनंदाला उधाण आलं, कष्टाचं हे सोनं झालं. जीवाचं रान करून हातात हात देऊन आपल्या माणसाचं आपल्या लोकांचं.
सुजय पर्व आलं, सुजय पर्व आलं, सुजय पर्व आलं, सुजय पर्व आलं.
खासदार सुजयदादा विखे पाटील यांना उमेदवारी जाहीर झाल्यामुळे आज नगर शहरामध्ये अक्षरशः आम्ही दिवाळी साजरी करत आहोत आहोत. या युवा नेतृत्व आणि या युवा नेतृत्वाने गेल्या पाच वर्षात नगर शहरामध्ये उभा केलेल्या विकासाच्या विकासाचा डोंगर, जी अशक्य कामे होती ती त्यांनी मार्गी लावली. उदाहरणार्थ उड्डाणपूल, बायपास रस्ते रस्ता, याचबरोबर प्रत्येकाच्या सुखादुखात ते खंबीर उभे राहिले. त्यामुळे दादांना तिकीट मिळाल्यामुळं स आम्ही सर्व कार्यकर्ते खुश झालो असून त्यांचा विजय हा निश्चित आहे. फक्त लीड किती मताचा असेल हे पाहणे गरजेचे आहे.
खासदार साहेबांनी नेहमी विकासाचं राजकारण केलेलं आहे. त्यांनी कोणालाही आजादुजा भाव न करता प्रभागामध्ये निधी वर्ग केलेला आहे आणि तिथं मोठ्याने एक विकासाचा हा डोंगर त्यांनी अहमदनगर शहरामध्ये असो किंवा दक्षिणेमध्ये असो पूर्ण हा डोंगर एक विकासाचा निर्माण केलेला आहे. तर हेच कारण आहे की भारतीय जनता पार्टीने सुद्धा त्यांच्यावर विश्वास दाखवला पुन्हा एकदा आणि त्यांची उमेदवारी जी आहे तर ती आज घोषित केलेली आहे. अहिल्यानगर साठी आपल्याला की खासदार साहेबांची पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर झालेली आहे. आणि खरं सांगायचं झालं तर ही उमेदवारी नाही, हा एक प्रकारचा विजय जाहीर झालेला आहे.
आणि आपण शंभर टक्के ज्यावेळेस निकाल येतील तर सगळ्यांना आपल्याला विश्वास आहे की कमीत कमी तीन लाखाचा लीड हा आपल्या अहमदनगर दक्षिण मधून खासदार साहेबांना राहणार आहे. आणि आपण आज जसा जल्लोष साजरा करताना पाहिलं, म्हणजे हाच जो तरुण मुलांचा जो विश्वास आहे की आपलं हे भविष्य जे आहे एका चांगल्या सुरक्षित हातामध्ये आपण सुजयदादांच्या मार्फत देणार आहोत. तेच कारण आहे की त्यांच्यावर एवढी तरुण पिढी सगळी प्रेम करते. आणि इथून पुढे ज्यावेळेस इलेक्शन होईल, आमचा सगळ्यांचा विश्वास आहे की ज्यावेळेस परत पुन्हा एकदा खासदार साहेब निवडून येतील त्यानंतर सुद्धा असंच ते अहमदनगर शहरामध्ये विकास करतील.
माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील तसंच पंकजाताई मुंडे यांना तिकीट भेटल्याबद्दल जो आनंदोत्सव साजरा केला गेला, अतिशय फटाकड्याची आतषबाजी केली गेली. त्या ठिकाणी मोठमोठे फटाकडे वाजवून या ठिकाणी आपल्या निर्मलनगर परिसरातील प्रभाग क्रमांक दोन मधील नागरिकांच्या वतीनं जो आनंदोत्सव साजरा केला गेला, त्याचं फक्त तर नुसतं फटाकड्यात नाही तर सुमारे एक्क्याऐंशी टक्के मागच्या वेळेस मतं पडले होते. ह्यावेळेस त्याच्यापेक्षा जास्ती मतं आपण आपल्या भागातून देऊन आकडेवारीतून आपण आपली हे दाखवून देऊ. कसं बोलणारे खूप असतात, काम करणाऱ्यांनी मतदानातून दाखवून दाखवून देऊ एवढीच अपेक्षा व्यक्त करतो.
गणपतराव बोला थोडं, तुम्ही आता तुम्ही पहिल्यांदा आला तिकडं.
भाजपची दुसरी यादी बुधवारी संध्याकाळी जाहीर झाली. यामध्ये बहात्तर उमेदवारांची नावे आहेत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे नागपूर लोकसभा मतदारसंघातून पक्षाचे उमेदवार असतील, तर पियुष गोयल हे मुंबई उत्तरेमधून निवडणूक लढवतील. नगरमधून डॉक्टर सुजय विखे पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. बीडमधून पंकजा मुंडे यांना तर सांगलीतून संजय काका पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे यांना जालन्यातून तर मुरलीधर मोहोळ यांना पुण्यातून उमेदवारी जाहीर झाली आहे. भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दाखल झालेले राज्याचे माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्या सुनबाई तसेच रावेर मतदारसंघाच्या विद्यमान खासदार रक्षा खडसे यांना रावेर मतदारसंघातून पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली आहे. काही दिवसांपासून सुजय विखे यांची उमेदवारी धोक्यात असल्याच्या बातम्या प्रसारमाध्यमातून येत होत्या, परंतु या बातम्यांकडे दुर्लक्ष करत सुजय विखे यांनी आपल्या मतदारसंघामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचा धडाका सुरू ठेवला होता. नुसता धडाका सुरू ठेवला नाही तर आया है राजा झुमलो झुमलो अरे दिवानो मुझे पहचानो म्हणत विरोधकांना ते इशाराही देत होते.
खासदार सुजय विखे यांना उमेदवारी जाहीर होताच त्यांच्या समर्थकांचा जीव हा भांड्यात तर पडलाच. मग काय, कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी तर केलीच, परंतु social media वर एक से बढ़कर एक डायलॉग बाजी सुरू झाली. त्यातच सुजय विखे यांचा एक जुना व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला.
अरे बाबांनो, मी फार शांत माणूस आहे आणि एकदम सरळ चालणारा माणूस आहे, पण कधी माझ्या वाकड्यात जर शिरले ना तुम्ही, तुम्ही जेवढ्या मापात वाकड्यात शिरेल तुम्हाला आवरता सुद्धा येणार नाही. ही वास्तविकता सुजय विखेची आहे. स्वतः काय करायचं नाही, स्वतःला काय करायचं नाही, दुसरा माणूस करतो त्याला करून द्यायचं नाही.
आता एक नजर महाराष्ट्रातील उमेदवारी कोणाकोणाला मिळाली यावर एक नजर मारूया. महाराष्ट्रातील उमेदवार Nandurbar doctor Heena Gavit, Dhule doctor Subhash Bhamre, Jalgaon Smita Uday Wagh, Raver Raksha Khadse, Akola Anup Dhotre, Wardha Ramdas Tadas, Nagpur Nitin Gadkari, Chandrapur Sudhir Mungantiwar, Nanded Prataprao Patil Chikhlikar, Jalna Raosaheb Danve, Dindori doctor Bharti Pawar, Bhiwandi Kapil Patil, Mumbai Uttar Piyush Goyal, Mumbai Uttar Purva Mihir Kotecha, Pune Murlidhar Mohol, Nagar doctor Sujay Radhakrishna Vikhe Patil, Beed Pankaja Munde, Latur Sudhakarshrungare, Madha Ranjitsinh Naik Nimbalkar, Sangli Sanjay Kaka Patil यांची उमेदवारी जाहीर झाली. नगरमधून अनेक जण उमेदवारीसाठी इच्छुक होते, परंतु या सगळ्यांना मागे टाकत डॉक्टर सुजय विखे यांनी बाजी मारली असून दिल्लीत आपले वजन काय आहे हे दाखवून दिले आहे. उमेदवारी जाहीर होताच त्यांनी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचे आभार मानले.
श्री प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेबांचे, राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा साहेबांचे, अमित भाईंचे आणि राज्यामध्ये कार्यरत असलेले आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब आणि माझे नेते ज्यांच्यामुळे खरं तर भारतीय जनता पार्टीमध्ये माझा प्रवास सुरू झाला असे माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे, भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्ष आणि संघटनेचे प्रत्येक घटकाचे आमदार, माजी आमदार सगळ्यांचे ज्यांचे आशीर्वाद मला मिळाले या सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो, कारण की या सगळ्यांच्या प्रयत्नांमुळेच खरं तर आज राष्ट्रीय निवडणूक आयोग समितीने त्या ठिकाणी माझं नाव निश्चित केलं. मला पूर्णपणे विश्वास आहे की जो विश्वास माझ्यावर ठेवलाय, संघटनेतल्या प्रत्येक घटकाला बरोबर घेऊन निवडणुकीला सामोरं जाऊन परत एकदा देशाला प्रधानमंत्री म्हणून नरेंद्र मोदींच्या जे काही चारशे पारचा नारा आहे त्यामध्ये नगर जिल्ह्याचा वाटा मोठ्या प्रमाणात राहील असं मला विश्वास आहे.
दादांना तर उमेदवारी मिळाली, एक लढाई ते आता जिंकले आहे, परंतु आता पक्षातीलच नाराजांची नाराजी ते कशी दूर करतात हे पाहावे लागणार आहे.
तुर्तास येथे थांबूया, पण जाता जाता एक आठवण करावीशी वाटते. आपण खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि आमदार निलेश लंके यांच्यामध्ये जर का लोकसभेसाठी लढत झाली तर आपलं मत नेमकं कोणाला असेल हा प्रश्न आपण विचारला होता आणि तो एक्झिट पोल सध्याला NAGARSANGHARSH न्यूजच्या पेजवर आहे. त्या ठिकाणी आपण जाऊन आपलं मत ज्याला द्यायचं त्याला आपण देऊ शकतात. आपण हा एक्झिट पोल उद्या जाहीर करणार आहोत.
पाणी आहे जिथे, भविष्य आहे तिथे. NAGARSANGHARSH NEWS आपल्याला विनंती करत आहे, पाणी जपून वापरा.
थेंब थेंब सामावेल असे पाणी जिरवूया, झुळझुळ वाहू द्या सरितांना, धरती बहरू द्या.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGARSANGHARSH NEWS subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.